नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रात्री शेकोटी पेटवून बबलू आणि सोहम दोघेही शेकत असतात. तर तेवढ्यात दोघेही सावली आणि सारंगला कसं एकत्र आणायचं याचा विचार करू लागतात. आणि आता बबलू म्हणतो की सावली वाहिनी दूध आणायला जाणार आणि त्याच वेळेस हिरोसारखी सारंग आता एंट्री मारणार. सारंग दादा समोर आल्यानंतर तेवढ्यात इकडे आता बिबट्या हा सारंग दादा समोर येणार. हिरोसारखा दरवाजात सारंग दादा बिबट्याकडे बघत आता बिबट्यासुद्धा समोर बघत राहणार. तेव्हा आता सोहम म्हणतो की पण बिबट्या कुठून आणायचा? तेव्हा आता पुन्हा बबलू विचार करू लागतो आणि म्हणतो की हा ना यार, कसं करायचं आता आणि सारंग दादा आणि सावली वहिनीला एकत्र आणायचं तरी कसं? सोहम म्हणतो की अरे बबलू, एवढे सगळे आपण प्रयत्न केले तरीसुद्धा आपला काहीच उपयोग झाला नाही. तेव्हा आता बबलू म्हणतो की हो ना यार, मी सुद्धा माझ्या डोक्यामध्ये खूप काही त्यांना एकत्र आणण्यासाठी विचार करतोय, पण माझ्या डोक्यात काही येतच नाही रे. सोहम म्हणतो की बबलू ऐकणारे, आत्तापर्यंत आपण जेवढे प्लान केले होते ना ते सगळे प्लान फेल झाले आणि मला असं वाटतं की सारंग दादा आणि सावली वहिनी यांनी एकत्र यायलाच हवं. अरे मला माहिती आहे त्यांचं लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालंय, पण किती दिवस ते असे दूर राहणार, मला त्यांच्याकडे बघवत नाही. ते ऐकताच आता बबलू उठून उभा राहतो आणि पाठीमागे बघतच आता बबलू म्हणतो की अरे सोहम, पाठीमागे बघ. बबलू आता पाठीमागे बघून खडकन उठून उभा राहतो. तर पाठीमागे सखदेव, कान्हू आणि एकनाथराव तिघेही उभे असतात. त्यांच्याकडे बघत आता बबलू घाबरतो. तेव्हा आता सखदेव म्हणतो की आम्ही तुमचं सगळं बोलणं ऐकलंय. तेव्हा आता सोहम म्हणतो की सॉरी, पण तेवढ्यात आता सखदेव म्हणतो की याचा अर्थ तुम्हाला अगोदरपासूनच सगळं काही माहिती होतं. तर त्यांच्याकडे बघत सोहम म्हणतो की तुम्ही काय बोलताय ना तेच मला काही कळत नाही. तेव्हा कान्हू म्हणते की हे बघा, तुम्ही आता सत्य लपवण्याचा प्रयत्न करू नका आणि मी सुद्धा माझ्या डोळ्यांनी बघितलंय आणि त्याची खात्रीही करून घेतली. सखदेव म्हणतो की हे बघा, आम्हाला सगळं माहिती आहे, त्यामुळे उगाच काही आमच्यापासून तुम्ही लपू नका, कारण त्यामुळे उगाचच आमच्या शंका वाढतील. बबलू आणि सोहम एकमेकांकडे बघू लागतात. इकडे आता जयंती ही भैरवीला कॉल करते. जयंतीचा फोन घेत भैरवी म्हणते की बोला. तर हसतच जयंती म्हणते की तुमच्यासाठी एक खास खबर आणली बरं का मी, पण ती खबर ऐकल्यानंतर तुम्ही मला काय द्याल? विचार करत भैरवी म्हणते की काय पाहिजे तुला? जयंती आता रडतच म्हणते की लग्न झाल्यापासून मी ना काठापदराची साडीच नेसले नाही आहो. तेव्हा आता भैरवी म्हणते की तुला काठापदराच्या साड्याही भेटतील आणि दागिनाही भेटेल. तेव्हा तर जयंती आता खूपच खुश होते आणि म्हणते की ऐका तर मग माझी खबर. जयंती म्हणते की सारंग आणि सावली एकमेकांशेजारी झोपत नाहीत, ही माझी शंका आहे. तर भैरवी म्हणते की तुझी शंका आहे की खात्री आहे?
हसतच जयंती म्हणते की खात्री ही आहे आणि शंकासुद्धा. भैरवी म्हणते की मग आता मी काय करू? जयंती म्हणते तुम्हाला आनंद नाही झाला का हो? खबर किती चांगली आहे. तर भैरवी म्हणते की अजिबात मला आनंद झालेला नाही आहे. आणि भैरवी फोन ठेवते. त्यानंतर आता भैरवी विचार करते की मला तर आता असं वाटतंय सावली आणि सारंग कधीच एकत्र येणार नाहीत आणि सारंग आता सावलीला कधीही स्वीकारणार नाही. आता सोहम हा सगळ्यांकडे बघत म्हणतो की तुम्हाला जर सत्य माहीत असेल तर मग मला लपवण्याची काय गरज आहे? अहो तुम्हाला जे माहिती आहे त्यामुळे तुम्हाला वाईट वाटतं ना, तसं मला देखील वाईट वाटतं. विचार करत आता इकडे बबलू म्हणतो की मी तुम्हाला खात्रीने सांगतो, सारंगदादा आणि सावली वहिनी नक्कीच एकत्र येणार, कारण त्यांच्या दोघांमध्ये आकर्षण आहे आणि मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. ते ऐकून एकनाथराव खुश होतात. एकनाथराव म्हणतात की मला वाटतंय की साऊबाळ आणि जावई बापू यांची जोडी विठ्ठलाने बनवली आणि त्यांना दोघांना एकत्र येण्यासाठी विठ्ठू नक्कीच काहीतरी मार्ग काढील. सखदेव म्हणतो की बरोबर आहे, माझा विठ्ठलच आता साऊचा सखा आणि सोबती आहे. सखदेव म्हणतो की आता जे काही करील ते विठ्ठलच करील, कारण विठ्ठलच आता सावलीचा पाठीराखा सुद्धा आहे. बबलू म्हणतो की अहो सावली वहिनी आणि सारंगदादाला एकत्र आणण्यासाठी ना आम्ही काही ना काही कुटाने तर करतच असतो. आत्तापर्यंत आम्ही त्याच्यासाठीच इथे आलो आणि प्लान करत गेलोय, पण आत्तापर्यंत आमचे प्लान एवढे सक्सेस झालेले नाहीयेत. पटकन आता एकनाथराव म्हणतात की तुमच्या जेव्हा हा प्लान चालू आहे ना त्यामध्ये मग आम्हाला बी सहभागी करून घ्या ना. ते ऐकून आता सोहम आणि बबलूला आनंदच होतो आणि सगळेजण हात पुढे करत आम्ही सगळेजण आता सारंगदादा आणि सावली वहिनीला एकत्र आणू असं आता पण करतात. तर कानू म्हणते की मी माझ्या साऊ बाळाचा संसारासाठी काहीही करायला तयार आहे. सगळेजण आता एकमेकांच्या हातावर हात ठेवतात. इकडे आता सगळेजण हॉलमध्ये येतात. बबलू म्हणतो की आता आपला प्लान एकच आहे, तो म्हणजे सारंगदादा आणि सावली वहिनीला एकत्र आणायचंय आणि त्यासाठी जास्तीत जास्त वेळ दोघेही एकत्र असले पाहिजे, त्यांना तशी संधी आपण दिली पाहिजे, असे आता बबलू सगळ्यांना समजावून सांगत असतो. त्याच वेळेस सावली ही आतून बाहेर येऊ लागते. सावली आता चहा कॉफीचा कप घेऊन तिथे आलेली असते. बबलूचं लक्ष तिच्याकडे जाताच बबलू म्हणतो की सावली वहिनी सारंगदादाला शोधताय का? तर आता सावली मान हलवते. पटकन आता बबलू म्हणतो की शोधा शोधा बरं का, आणि तेवढ्यात सारंग पाठीमागून तिथे येतो. तर आता पटकन सगदेव उठून उभा राहतो आणि म्हणतो की आजी तुम्ही इथे बसा. तर सारंग आता तिथे खुर्चीवरती बसतो. पटकन आता सारंग कॉफी पिऊ लागतो. तर बबलू म्हणतो की सावली वहिनीच्या हातची कॉफी ना एकदमच मस्त असते. सारंग म्हणतो पिऊ का? बबलू म्हणतो हो हो. तेवढ्यात आता रामभाऊ रामकृष्ण हरी म्हणून गावकऱ्यांना घेऊन आता भागवतांच्या घरी येतात. रामभाऊला बघतात सगळेजण आता उठून उभे राहतात. हात जोडून रामभाऊ म्हणतात की मी रात्रीच्या कार्यक्रमाविषयी थोडंसं बोलायला आलो होतो. तेव्हा आता सोहम म्हणतो की आम्ही येणारच आहोत की. रामभाऊ म्हणतो की अहो त्याचं काय आहे ना, यावर्षी थोडीशी गडबड झाली. एकनाथराव म्हणतात काय झालं रामभाऊ? रामभाऊ म्हणतात की दरवर्षीप्रमाणे आपण नवीन दाम्पत्याला घेऊन अभिषेक करतोय.
रामभाऊ म्हणतात की अहो पण काही अडचणीमुळे नवीन दाम्पत्य अभिषेक करू शकत नाही एकनाथराव. रामभाऊ म्हणतात की तेव्हा मी जावई बापूंना विनंती करतो की त्यांनी आणि साऊबाळांनी अभिषेक करायला यावं. तर तेवढ्यात जयंती म्हणते की नाही जमणार त्यांना यायला. सगळेजण आता जयंतीकडे बघू लागतात. जयंती म्हणते की जावई बापूंना काही वेळ बीळ आहे की नाही का, रिकाम टेकडे वाटले तुम्हाला? तेवढ्यात आता जयंती म्हणते की सारंगराव तुम्ही त्यांना सांगूनच टाका की यायला जमणार नाही म्हणून. सखदेव म्हणतो की त्याचं काय आहे ना, जावई बापू वेळात वेळ काढून हरिनाम सप्ताहासाठी आलेत, पण तुम्ही तर त्यांना आता अभिषेकसुद्धा त्याच्यासाठी सुद्धा यायला सांगतायत. सखदेव म्हणतो की तेव्हा त्यांना यायला नाही जमणार हो. पण तेवढ्यात सारंग म्हणतो की थांबा मी येईल अभिषेक करायला. ते ऐकून आता सगळेजण अवाक होऊन सारंगकडे बघतात आणि सगळेजण खुश झालेले असतात. रामभाऊ तर हातच जोडतात आणि म्हणतात की खूप खूप आभार आणि जावई बापू फक्त माझी एक विनंती आहे. आणि पटकन आता रामभाऊ आता सावलीला सारंग शेजारी उभे करतात आणि आता दोघांनाही पोशाख देतात आणि म्हणतात की येताना तुम्ही, मी विनंती करतो की हाच पोशाख घालून या. आता सावलीला काठापदराची साडी तर आता सारंगला सोवळं नेसायला दिलेलं असतं. रामभाऊ आता सगळ्यांचा निरोप घेऊन जातात तर सारंग हा सावलीकडे बघू लागतो आणि सावली प्रेमाने विठ्ठलाकडे. त्यानंतर आता सोहम आणि बबलूनी ताराला पटवण्यासाठी आता प्लान केलेला असतो. बबलू आता झाडावर चढून बसलेला असतो तर सोहमच्या हातात चॉकलेट असते आणि आता ताराला प्रपोज कसं करायचं याची आता ॲक्टिंग करून सोहम दाखवत असतो. आणि तेवढ्यात आता सोहमच्या मोबाईलवर ताराचा मेसेज येतो. तो मेसेज बघून आता सोहम खुश खुश होतो आणि म्हणतो की बबलू तारा माझ्यासाठी येते बरं का आणि नवीन साडीसुद्धा घालून येते. तर बबलू आता झाडावरून दोन्ही हात वर करून म्हणतो की आरारारा आता काहीच खरं नाही आणि आता सगळं जमलंयच वाटतं. आणि तेवढ्यात आता तारा ही नवीन साडी घालून एकदम स्टाईलने आता सोहमकडे येऊ लागते. सोहम आता ताराकडे बघू लागतो तर बबलू पटकन झाडावरून उडी मारून आता सोहमसोबत आता खाली येतो. तर तारा आता प्रेमाने सोहमकडे बघत सोहम समोर आलेली असते. केसावरून हात फिरवत प्रेमाने सोहमकडे बघत आता तारा हसू लागते. सोहम आता ताराकडे बघतच राहतो. हळूच ते बघून बबलू म्हणतो की सोहम आता जर जोडी जमलीच आहे ना तर एकत्र दर्शन घ्या. हसतच सोहम म्हणतो की हो हो आणि ताराला म्हणतो तारा चल आपण मंदिरात जाऊया आणि दोघेही मंदिरात जाऊ लागतात. तर बबलू इकडे तिकडे आता बघू लागतो. तेवढ्यात आता लगेच पाठीमागून सावली ही मंदिरात जाऊ लागते. तर बबलू आता सावलीला बघत म्हणतो की इकडे या इकडे या, अहो सावली वहिनी सकाळी सकाळी इकडे कुठे? हसतच खुश होऊन सावली म्हणते की अहो यांनी ना अभिषेक करायला होकार दिला तेव्हा मला विठ्ठलाचे आभार मानायचेत.
बबलू आता हसू लागतो आणि म्हणतो बरोबर आहे. सावली म्हणते की मला खात्री आहे हे सगळं माझ्या विठ्ठलानेच घडवून आणलंय. बबलू म्हणतो की अहो सकाळी सकाळी एवढी घाई कशाला करता आणि जरा थोडा वेळ थांबा, नाही तर तुमच्याशी कट्टीच आहे. सावलीने आता ओळखलेलं असतं आणि पटकन सावली आता मंदिरामध्ये जाते तर बबलू डोक्याला हात लावतो. बबलू आता विचार करत म्हणतो की मी तर काय आता सावली वहिनीला थांबू शकलो नाही. सोहम आणि तारा तुमचे वाजले आता 12. इकडे आता घरामध्ये सखदेव, एकनाथराव, कानू सगळेजण आता अभिषेकाची तयारीला त्यांनी सुरुवात केलेली असते. एकनाथराव म्हणतात की कानू तू आवरून घे बरं का. तर कानू म्हणते की हो हो चला चला. इकडे आता मंदिरामध्ये सावली ही विठ्ठलासमोर येताच आता सावलीला समोर सोहम आणि तारा दिसतात. तेव्हा आता सावली त्यांच्याकडे बघू लागते. तर आता सोहम घाबरलेला असतो. पटकन बबलू आता पळत पळत तिथे येतो आणि म्हणतो की अरे सोहम आणि तारा तुम्ही इथे कधी आलात? मी तर बाहेरच होतो. तेवढ्यात आता सोहम म्हणतो की मी विठ्ठलाचे दर्शन घ्यायला येतच होतो, तेवढ्यात मला मध्ये तारा भेटली, मग आम्ही दोघे बरोबर एकत्रच आलो. सावली म्हणते ठीक आहे, कारण विठ्ठलाचं दर्शन घेणं चांगलं असतं. तारा म्हणते सावली तू पण इथे काय करतेस? सोहम म्हणतो की अगं ती सुद्धा दर्शनासाठीच आली असेल. तारा म्हणते की हो हो. तारा आता सावलीकडे बघत म्हणते की सावली माझी तुला एक विनंती आहे. तेव्हा आता सावली म्हणते विनंती बोला की. तारा म्हणते की मी इकडे दर्शनाला आले ना हे माझ्या मॉमला माहीत नाही, तेव्हा माझ्या मम्माला ते सांगू नकोस. तेव्हा आता सावली म्हणते की दर्शन घेणं चांगलं असतं, मग त्यात काय एवढी मोठी गोष्ट आहे. तारा म्हणते की सावली तुझं बरोबर आहे, पण न सांगता मी आले आणि मम्माला हे आवडत नाही आणि भैरवीबाई कशी आहे ना हे तुला चांगलंच माहीत आहे. ते ऐकून आता सावली मान खाली घालते. इकडे आता सोहम म्हणतो की मी सुद्धा दर्शन घ्यायला आलो होतो बरं का. तेवढ्यात आता सावली गालातल्या गालात हसतच सोहमला म्हणते की कुणाचे दर्शन घ्यायला आले होते. तेव्हा आता सोहम डचकतो. तर आता तारा आणि सोहमच्या मधून सावली ही विठ्ठलासमोर येते आणि विठ्ठलाचे दर्शन घेऊ लागते. सोहम आणि तारा आता थोडेसे पुढे जातात. सोहम म्हणतो की तारा हे बघ, तू सावली वहिनीसोबत ज्या काही कंडिशनमध्ये बोलली ना ते मला बिलकुल आवडलेलं नाही आहे. सोहम म्हणतो की पण सावली वहिनी खरंच एक चांगली व्यक्ती आहे आणि आता ती माझी वहिनीसुद्धा आहे, तेव्हा तू ज्या लँग्वेजमध्ये बोलली ना ते मला अजिबात नाही आवडलेलं. तारा आता सोहमची माफी मागत म्हणते की मला सावलीसोबत तसं बोलायचं नव्हतं, पण मला माफ कर. इकडे सावली आता विठ्ठलासमोर हात जोडते आणि म्हणते की विठ्ठला खरंच तू माझा पाठीराखा आहे आणि चक्क सारंग सरांनी अभिषेक करायला होकार दिलाय. सावली म्हणते की असाच विठ्ठला कायम तू माझ्यासोबत राहा. इकडे आता खोलीमध्ये आप्पू आता सारंगला धोतर नेसून देऊ लागतो. तेव्हा आता आप्पू म्हणतो की काय दाजी तुम्हाला धोतरसुद्धा नेसता यायला पाहिजे, तुम्ही एवढ्या मोठ्या कंपनीचे मालक आहेत ना, तेव्हा तुम्हाला हे तर जमायलाच हवं, तुम्ही हिरोसुद्धा आहे आणि हिरोला कसं सगळं जमतं. तेव्हा आता सारंग म्हणतो की बघ आता मी तुला कसं धोतर नेसून दाखवतो ते. आणि आता अप्पूला मोबाईल घ्यायला सांगतो. अप्पू आता तो मोबाईल सारंगकडे देतो आणि मोबाईलमध्ये धोतर कसे नेसायचे याचा video बाहेर काढून त्याप्रमाणे आता सारंग करू लागतो. पण पुन्हा आता सारंग हा अडकतो आणि सारंगला काही आता सोवळं नेसता येत नसतं. तेव्हा आता ते बघून अप्पू म्हणतो की थांबा, आता मी अक्कीलाच बोलावतो. आणि आता अप्पू हा बाहेर पळतच जातो. तर आता सारंग डचकतो. सारंग म्हणतो अप्पू नको, तुझ्या अक्कीला बोलावू नको. इकडे आता घराच्या समोर येतात. सोहम हा बबलूच्या पाठीमागे लागतो आणि म्हणतो की तुला वहिनीवरती लक्ष ठेवायला सांगितलं होतं, कुठे गेला होता तू? बबलू पुढे, तर आता सोहम हा पाठीमागे पळू लागतो. तेवढ्यात आता सावली ही बाहेर येते. तर बबलू आणि सोहम एका जागेवर उभे राहतात. सावली म्हणते की अरे सोहम, तुम्ही इथे, मग तारा मॅडम कुठे? तेव्हा आता सोहम म्हणतो की पूजेची तयारी करायला ती घरी गेली ना. तेव्हा आता हसतच सावली म्हणते की पण तारा ना आज त्या साडीमध्ये खूप छान दिसत होत्या. तेवढ्यात आता हसतच सोहम म्हणतो की हो, त्या साडीत ती खूप सुंदर दिसत होती. तेव्हा आता सावली गालातली गालात हसू लागते. तर बबलू डचकून सोहमकडे बघू लागतो आणि आता तारा आणि सोहमचं एकमेकांवरती प्रेम असल्याचे सावली समोर आलेलं असतं. तर आता इकडे सारंगला सोवळं नेसता येत नसतं. तेव्हा आता प्रेमाने सावली सारंगला कशी सोवळं नेसवते आणि दोघेही आता प्रेमाने अभिषेकाला बसून आता देवाची पूजा करून दोघेही कसे प्रेमाने आता देवाचा अभिषेक करतात आणि विठ्ठलाच्या कृपेने दोघांच्या संसाराची गाडी विठ्ठल पुन्हा कशी रुळावर आणतो आणि सारंग हा सावलीचा स्वीकार करून नवरा बायकोच्या नात्याने दोघेही प्रेमाने कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.